नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल सुकामेवा आणि पोहे आणि गूळ वापरून तसेच गुळाचा पाक न बनवता अतिशय सोप्या पद्धतीने गोविंद लाडू किंवा सुदाम्याचे लाडू किंवा पोहेचे लाडू कसे करतात ते पाहणार आहोत. हे लाडू आपण गोकुळाष्टमीला प्रसादासाठी वापरतो. अतिशय पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. गोकुळाष्टमी स्पेशल गोविंद लाडू बनवण्यासाठी मी एक बॉल पोहे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे, गूळ, किसलेलं खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे, पिस्ता, तीळ, खसखस, काजू घेतलेले आहेत. आता हे सर्व गूळ सोडून हे सर्व बाकीचे सर्व साहित्य क्रमाक्रमाने वेगवेगळं मी भाजून घेणार आहे. पण हे लाडू बनवण्यासाठी पाक वगैरे अजिबात काय करणार नाही, सर्व साहित्य भाजून घेणार आहे. गोविंद लाडू किंवा सुदाम्याचे लाडू किंवा पोह्याचे लाडू करण्यासाठी सुरुवातीला मी पोहे भाजून घेणार आहे. एकदम खमंग आणि तांबूस कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजून घ्यायचे आहे. मी सर्व साहित्य भाजण्यासाठी जाड उडाची कढई घेतलेली आहे. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. हे लाडू गोकुळाष्टमीला नैवेद्यासाठी बनवले जातात. तसेच यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स, तीळ, खसखस घेतल्यामुळे यातून आपल्याला कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळत असल्यामुळे लहान मुलांसाठी, सर्वांसाठी हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. पोहे मस्त खमंग भाजलेले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. मी आपण रोज कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे घेतलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर काजू भाजून घेते. काजूही चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. काजू चांगले भाजलेले आहेत, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर पिस्ता भाजून घेऊयात. पिस्ता भाजून झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर सुकं खोबरं भाजून घेते.
खोबरं एकदम कुरकुरीत तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर शेंगदाणे भाजून घेऊया. मी आधी थोडेसे भाजलेले आहेत, ते मऊ पडले तर अजून थोडंसं भाजून घेणार आहे. शेंगदाणे चांगले कुरकुरीत झालेत, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर तीळ भाजून घेते. तीळ चांगले फुलून आले की लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर करपले जातात. तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या हाडांच्या बळकटीसाठी उपयुक्त आहे. तसेच सांधेदुखी, गुडघेदुखी यावर अतिशय गुणकारी आहेत. आपण रोज एक चमचा तीळ खाल्ले पाहिजेत. तीळ चांगले फुलून आलेले आहेत आणि तडतडायला लागलेत, चांगले भाजलेले आहेत ते. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर मी गॅस बंद करून घेते. मग गरम असलेल्या कढईमध्येच आपण खसखस घालूयात. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा खसखस घालते. खसखस लवकर भाजले जातात, त्यामुळं हे जास्त गरम असताना भाजू नये. कढई आता जाडबुडाची आहे, तसंच एक कढई गरम आहे, त्यामुळे मी आताच या कढईमध्येच हे भाजून घेणार आहे. खसखस भाजलेले चांगले, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. तर सर्व साहित्य मी भाजून डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. हे सर्व गार झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेऊया. गोविंद लाडू करण्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेतलं होतं, गार झालेलं आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक बारीक करून घेते. गोविंद लाडू बनवण्यासाठी मी सर्व साहित्य आपण भाजून गार करून घेतलं होतं, ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये गूळ घालून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी तूप घालते. तूप घालून ह्याचे लाडू चांगलं मिश्रण चांगलं चोळून लाडू वळून घेते. तर ह्या मिश्रणात आपण अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. आता हे चांगलं चोळून घेते. आता ह्यामध्ये एक चमचा वेलची जायफळ पावडर घालते. वेलची जायफळ पावडर घालून सर्व मिश्रणात चांगलं मिक्स करून घेते.
वेलची जायफळ पावडर मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याचे मी लाडू वळून घेते. मध्यम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. साधारण एवढ्या लिंबा एवढ्या आकाराचे मी लाडू वळून घेते. हे बघा, ह्या आकाराचे लाडू वळून घेते आणि मी हे खसखसीमध्ये गोळून घेते, म्हणजे अगदी बेकरीमध्ये मिळतात तसे दिसतील. हे का मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. आता बाकीचे लाडू मी असेच वळून घेते. अतिशय पौष्टिक असे गोविंद लाडू तयार झालेले आहेत. ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.